मैं पकडते.
नाही, आता दाखव चांगला. कसा आहे करून दाखव.
थोडासा हे करून दाखव बा. बघा, जबरदस्त मासा लागलाय. ते काढायला आता फक्त काढायची मेहनत.
काय करू, धरू वरती?
नाही, बस आता असं काढायचंच काम.
तसं नको, वरती धरू ना, तसं नाही काढायचं मग.
हां, पिशव्यांचा आपल्याला एक गोष्ट.
पिशव्या आत ना मग.
कुठून?
होते तिकडच्या. नमस्कार मित्रांनो, मी आहे Ravindra Madhavi आणि आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. आज पुन्हा आलोय आपले मासे पकडण्यासाठी आणि आपल्या पुलाच्या खाली आपण भरपूर जाले लावलेत. बघूयात आपल्याला किती मासे सापडतात. पाणी पण भरपूर थंड आहे, हवा पण भरपूर सुटलं आहे. सगळी नवीन मंडळी आहे. शिडे काका आहे, मया आहे, हे काका आहेत आणि बाकी अजय आणि विकी आहेत तिकडे. बघू आज आपल्याला किती मासे सापडतात. चला, ते मासे पकडू आता. हे बघा मित्रांनो, आमच्या जाल्याला मासे लागायला सुरुवात झाली आहे. हे बघा, खडला. खूपच थंड पाणी आहे. काय करता, लगेच काढीत घ्यायचं का लगेच, का राहून देस त्याला?
म्हणजे
हां, बरोबर.
मासं निघून जातील लगेच.
बरोबर, हां.
खालच्या निघून जातील.
बुडायला लागेल मग तोपर्यंत आपल्याला.
हो, ते वरतं मासं इकडं. पिशवी भिजल.
<laughs>
पकडलाय ना. ते वरत एकरा पाहिजे होता. इकडे खूप मासा गेला इकडं.
इकडं.
करा ते वरती करा, नल्या करा तिकडे.
तिकडचे ना त्या प्रत्येकाला इकडच्या करताना ते मासे तिकडंच जाऊन राहतं वाटतं.
या, या, पाण्यात होता खा.
पाण्यातच आता भिजायच लागेल त्या काय
माडू.
माडू.
असं भारी मोठं मोठं होता ना. तिकडं माडू का काय होता ना?
लावलाय बघ. मड्या किती मोठे साईजचा आहे, मोठे मोठे. मोठे साईज.
पण पाहिला तर इकडे कुठे?
हो, तिथंच होता ना, काढलाच नाही का नाही?
नाही ना, तो यो माडू.
माडू. त्या आतला ना त्या काढायला लागेल ना याला. बाहेरच्याला किती लागलं ना बघू. याला पण काय जास्त समजत नाही, लागलं पण कमी. हे बघा, इथे एक लागलाय मडे. इकडे बघू किती लागलेत आपले. इकडं पण गुतलाय सगळा हे. हे बघा, इकडं पातळ पातळ मासे लागलेत. हे साईडला जरा लागलं. आता मी तुम्हाला दाखवतो आपल्याला थोड्याच वेळात किती मासे सापडलेत ते. हे बघा, पिशवीमध्ये हे आपले चार ते पाच जाळे टाकलेले, त्याला आपल्याला आपण सर्व जाळी चेक केली. हे बघा, एवढे मासे आपल्याला सापडलेत. मस्त चांगल्या साईजचे मडे आणि थोडे सापडलेत.
यो काय?
वाव आहे ती वाव ना हो.
का ना?
हे बघ.
ही वाव आहे.
हे बघ, वाव पण एक भेटले आपल्याला.
एवढी.
गदलावा जरा, गदलावा. गदलावा, सगळं मासं इकडे तिकडे पडलं पाहिजे, आपल्याच भुशाला लागलं पाहिजेत. हा, असा. मग गदलावून गदलावून माशांना मात चढल. पोकुलाय का तो दगड? तो दगड ना, हा का? टाकून ना त्यानं हात घालायला पाहिजे होता. आपण लावला हिलवायला. त्या बघ. हा बघ, इथं गुतलाय बघ. दांडकी दंडावून गुतलाय.
याला पण एखादी गोष्ट वाटतं. ओके बाबू, दिसतंय काय व्यवस्थित त्याच्यात? हां, घे मस्त.
आता विकी काढते ना टाकते का?
बस झाला, आता इकडे घे.
तिकडे घोटाले पण लावला. घोटाले इकडे पहिला घ्या पाहिजे होता. हे मासा टाकतो जरासा तिकडे. धर असं. काढतो. हे कसा काठा काढले तर हे लावतो ना तिकडे. ना मासा आहेत ते काढतो. हा. थांबता, थांबा ना, तर हिल नको करू तिकडं. मासा आहे ते काढा ना थोडंसं. नुसतंच काय करायला. हे ते गेली वर्षीचा मासा आणि ते राहील त्याला. ते पुन्हा काटा होऊन राहील. इकडे किती मोठं, किती मोठं इकडे लागलं.
बसवला
तसा.
तू फक्त धरून ठेव बस.
एक जाल आपण बाहेर काढलं आणि त्याचे मासे काढायचं काम चालू आहे. हे बघ, दाखवतो तुम्हाला किती मासे लागलेत त्याला. ह्या जालाला थोडे कमी लागलेत मासे. इथे आपण एक छोटंसं जालं टाकलं. ते जाल्याला पण बघा, मली मासे लागलेत, छोटे छोटे मासे लागलेत. ते पण आपण थोड्या वेळानंतर काढून घेऊ. आता पुढे एक आपण जालं टाकलंय, तिथे जाऊन बघू त्याला ते लावलंय काढायला, त्याला किती मासे लागलेत ते मी तुम्हाला दाखवतो आता.
काय बरं?
होता का मोठा आहे का त्या?
जरा मोठा आहे. आपले काढत ते.
हां हां, ते आहे ना. टाइमच नको आता.
परत टाकायचं आहे मला एकदा वाटणी बिटणी करून मग घरा गेलं.
घराच काढायला टेन्शन नको इकडं काढायचं.
नाही, कामातच घरा.
हां.
गुतू नको ना, गुतू नको.
नको.
फाडा फाटला एक एक फासा महाग आहे. हे वाढू फारसं.
वाढूच जास्त ते इकडं रेतीचा भाग ना, त्याच्यामुळं ते.
पण जरा मागील कर्ज काढायला. वंड आहे ना.
वंड आहे बरोबर. भरपूर मोठा भुसा आहे, दोन हे झाला ना.
हा.
तिकून इकून परत तिकडून इकडं आला.
दोन नाही. एक, दोन, तीन, नाही तो हा.
हां, आपण टाकलेली सर्व जाली काढून घ्यायला लावल्यात. बघा, इकडे विकेशने काढायला लावलं, तिकडे अजयने काढायला लावलाय आणि हा एक इकडे भुसा काढायला लावलाय. बारीक आहेत ना सगळी, बारीक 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 लागलं. भुसा पण बारीकच आहे वाटतं ते. माझा भुसा आणला नाही.
अख्खा भरला आहे.
तो भुसा खतरनाक लागला ना. बघा, भरपूर यायला लागलं ना सगळाच, म्हणजे कसरच पुरी केली.
धरा.
मग पकडते.
नाही, दाखव चांगला. कसा आहे करून दाखव.
थोडासा हे करून दाखव बरं. बघा, जबरदस्त मासा लागला. ते काढायला आता फक्त काढायची मेहनत बस.
आणि पिशवी.
काय करू, धरू वरती?
नाही, बस आता आपलं काढायचंच काम
तसं नको, वरती धरू ना, तसं नाही काढायचं मग.
हां.
असं करा ना.
चला, आता पडला.
हे राहत आहेत मास. मग भुशी का टाकायला
मग ना, मग घरा नेल्यावर काढायचे ते.
मरले हे.
जिवंत आहे का ते? बघ बरं खोलून.
टाकस.
जिवंत चांगले आहे वाटतं ना?
खोलून.
डावीकडे जिवंत आहे ती. खाशील का? हा, धर मग हे. त्याच्यानंच टाकू आपले तिला आपण.
काय पण दिसते.
पडली असेल. आहे का? पडली. मित्रांनो, फायनली आपले आज मासे पकडून झालेले आहेत आणि बघू आपल्याला किती मासे सापडलेत ते. मी आता तुम्हाला सर्व मासे दाखवतोय, आपल्याला किती मासे सापडलेत. चला तर मग आता तुम्हाला मासे दाखवतो किती आपल्याला सापडलेत ते. बघा, ये भेटला ना थोडासा ये.
भेटलं ना. इथे इकडे जास्त नाही भेटत तिकडे.
ते तिकडे खालतीच भेटलं ना. पकडलीच का? ठेव वरती. इकडे बघा तर, एक फोटो घेतो. ओके, तो तिकडे वाव पकडायला लागला. अरे, भेटली का नाही?
मारले का नाही? मस्त बारकीच वा. ये मोठे दगडाखाल पण एखाद गेलेला असेल. खदूल केलाय तर इथं. पिशव्यांचा आपल्याला एक गोष्ट.
पिशव्या आतना मग.
कुठून?
होते तिकडच्या.
दोन वाटतं करा असतील.
मित्रांनो, आपण भरपूर मासे पुलाच्या खाली पकडले जाले टाकून ना, आणि आपण सहा सात जण होतो, सहा सात वाटण्या सुद्धा आपल्या झाल्या आणि घरी आणून मस्त आपण रेसिपी बनवली. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर भेटू चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.